वॅकेन्सी असेल तर सांग बाबा कुठेतरी. एक तर वैतागली महिनाभर काम करून, काही अं, बसून बसून वैतागली आता. बघा कामाचं कुठेतरी. अरे चार कंपन्यात इंटरव्ह्यू देऊन आलोय, पण कोणी बोलवलेलं नाही अजून मला. तुम्ही आपलं काम करत बसा, आम्ही बसतो आपलं घरी. जेवण खाणं काय नाही काय नाही, समजा घातलं भात खाऊन वैतागली. हा.
किसना, ए किसना, अरे काय फोनवर बोलतोयस?
अरे कामाचं बघतो या.
काय टेन्शन
कामाचं बघून पाहिजे म्हणून वैतागलोय अक्षरशः.
आता मला बी आलंय टेन्शन.
कशाचं टेन्शन आलं तुला?
मामा गेले आता गावाला, सागऱ्या आल्यावर आपल्यावर आता
अरे आ, ती पण विसरलो का मी. आता सांगायला त्याला उत्तर काय द्यायचं?
सागऱ्या आल्यावर आता आपल्या दोघांची टाचली वाटत. हा,
राहू दे, काय होती तवाच तवा बघू आता. आता काय विचार करायचा.
मला तर आता सागऱ्यातच भ्या वाटायला लागला.
काय नाही, काय करेल एका दोन शिव्या घालेल आणि गप बसेल. त्यापुढे काय करू शकत नाही.
चल जाऊ खाली, सागराचं टायमिंग झालं.
किती काय करता येतं बघ जरा. बरं तू तू बाबा चल.
हा
म्हणजे आपलं आता त्याच्यावर काय लय बोलू नको. बघू परत तवा तवा काय.
हो.
आईला दरवाजा लावलाय का, झोपली ती का काय अजून? आईला हेसनी तर काय काम बिम काय आहे ती का नाही ती? इंटरव्ह्यूला सकाळी जायचं बियायचं काय येईल तेव्हा बघितले तर झोपलेलीच आहे ती. काय सांगून बी पटत नाही हेसनी, काय नाही. किसना, ए विक्रम,
अरे किसना, सागराला वाटतं बरं का.
हम्म. दरवाजा उघड, दरवाजा उघड.
हा लगा सागऱ्या.
अरे काय करताय? इकड्या काय करतोय? मामा काय गाणी ऐकत नाही, दंग आहे वाटत.
ए इकड्या, अरे बास कर मोबाईल. यायला जावा बघेल तवा मोबाईल मोबाईल मोबाईल.
आईला. अरे काय लागा सागऱ्या, महत्वाचं काम चाललंय मोबाईल.
हा कशाचं महत्वाचं? व्हॉट्सअप आणि फेसबुक शिवाय काय आहे का महत्वाचं?
लय शहाणा आहे, कामाचं चाललंय बाबा.
ती बघ मामा कसं गाणं ऐकतंय.
कधी आला मग तू? तू कधी आलास?
कधी आलो म्हणजे आता पाच मिनिटं झालं हाका मारतोय तर तू गाण्यात आणि ह्यो व्हॉट्सअपवर दंगा आहे. हा काय मग
अरे काय आता करणार, काय नाही.
काय म्हणजे काय आता
आज कुठे गेला होता का नाही?
चालू आहे रे इंटरव्ह्यूचं, पण काय होईना झालं कुठं. तिसरा इंटरव्ह्यू आज देऊन आलो मी सकाळी.
अरे काय सगळीकडे बॉम्बच आहे. मामा कुठं आहे? हं? आणा गेलंय काय चहा दूध बीध आणाय झाला का चहा तरी बनवायला
कुठलं मामा गेलं गावाला,
गावाला
गावाला गेलं सकाळी.
का?
गेलं म्हटलं करमन झाले, काम भेटन झाले, काय झालंय.
काय फोन नाही काय नाही.
म्हणलं काय ते सागरला फोन केला म्हणजे आणखी ती वैताग बसा माझ्यावर. म्हणलं जातो मी घरी आपला.
अरे कामाची बोंब आपण बघतोय. त्यासनी मी तसं बी सांगत होतो, पुण्याला येण्यापेक्षा आपली शेतीवाडी आहे ती बघा, ती करत जा. अरे तिथे गावाला असली का नाही की दहा वाजता उठणार, राणा स्वतःचे दोन तास काम करत नाही ती. इथं आपण बघतो की आठ तास कंपनीने आठ आणि बारा तास काम करायला होती ती. हा? आणि एकतर कामं बी भेटेना ते आता.
अहो बरोबर आहे, पण आधीच त्यांना बोलवायचं नव्हतं ना तू.
अरे बोलवायचं ना, मी नकोच म्हणत होतो. त्यासनी काय वाटतं, त्यासनी काय वाटतं आपण जातो का नाही गावाला दोन दिवस फिरतो कपडे बिपडे, त्यासनी वाटतं अशीच कामं असावी बिना टेन्शनची.
ते ते तुझ्या नावानं ओरडत ती ते म्हणते ते सागऱ्यानं बोलावलं.
आपल्याला माहित आहे ना इथं काय टेन्शन आहे तिथे.
बरोबर आहे.
गावाला जाईल तेवढं आपण चार दिवस सुखानं खाल्ल्यागत खातोय, इथं आल्यानंतर आपली परवड आपल्याला.
तुला माहित पण आहे की मागच्या वेळी पण तू बोलवलेलंस, पण तेव्हा तू पण माघार गेलेला. तेव्हा पण कसं होतं, यांना गावची सवय असते, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी राहण्याची नाही त्यांची.
ते आहेच काय
आणि कसं होतं की आता सध्या त्यांची पण काही हे नाही, त्यांना जॉब भेटला असता लगेच त्यांनी केलं पण असता.
केलं असतं हो.
पण काय प्रॉब्लेम आता
आता जॉबच बघतो, जॉबच भेटना ते बाहेर. आमच्या कंपनीत तर रोज पोरं येते ती शंभर दीडशे, रोज माघारी गेटवर जाते ती.
बघितलं आणि काय.
अरे आत्ता आमच्या प्लॅन्टवरची सात पोरं काढली ती.
अरे सगळीकडेच तीच बॉम्ब आहे बाबा, सगळ्या कंपन्यात असंच चाललंय.
एक शिप कंपनी चालू आहे फक्त, फर्स्ट शिपच. बाकीच्या सगळ्या शिप बिप सगळ्या बंद केल्या त्या त्यांनी. भरती बिरती सगळं बंद आहे.
लय अवघड.
बरं असं कर की मामाला फोन लाव की पोचायला नाही तिकडे बघाय.
कर आता माझा मोबाईल वर आहे, तुझ्याच कर मोबाईलवर.
आम्हाला वाटलं काय सागरा वराडतोय आता आमच्या नावानं.
वराड तू कशाला बघतोय आपण बी. मी पण त्यासनी त्यासाठीच म्हणत होतो.
हा लागला लागला तर
हॅलो, काय मामा कुठं आहे? पोहोचला मी गावाला. मग काय सांगायचं तरी फोन करून कमीत कमी जातो, नाहीतर काय. हा?
बादशाची बनाव काय आहे का नाही म्हणाव काय.
अहो, बरोबर आहे, करमना झालंय, काम भेटणं झालंय बसून. हा? सांगायचं तरी का ना जातोय म्हणून काय. बर बर चालतंय. कधी पोचला? चालतंय चालतंय, ठीक आहे मग. घरी आहेत ना बरी सगळी? हा चालतंय, ठीक आहे, करतो परत मग फोन संध्याकाळी. हा हा चालतंय.
पोचलो का?
पोचले पोचले चार वाजताच.
कधी पोचलो?
हा लगा आम्हाला फोन बी केला नाही आहे का नाही होय?
पोचलो म्हणतो.
गावाला गेलेला माणूस एकदा परत अं, ध्यान येतंय का त्याचं?
तो माहित आहे का आमचा दिवस आजचा कसा गेलाय? मामा गेल्यापासून असं करमना झालंय.
तर मला काय करतोस,
मला बी कर्म नाही घातली, म्हणलं करल मामा फोन, पण काय फोन करणार आणि काय नाही. आता तर काय
जाऊ दे, गेला गेला. एक काम करू आपण आपलं, चला जेवायचं बघूया काय तर.
हम्म, करूया चल. आपण आपलं चपाती बिपाती बनवू आज. लय दिवस झालं भातच खातोय. आणि
बनवा चपाती, मी आणतो चिकन आणतो, मटन आणतो, चिकन.
चालतंय की.
चालतंय चालतंय,
हा
मी घेऊन येतो, तर तुम्ही करा सगळं बाकी तयारी.
जाऊ दे.
हा
ओके ओके, ये मग
चालतंय.
जाऊन दे. हा जाऊ.
लवकर, थांबू नको कुठं. तुझा स्वभाव माहित आहे मला, बच्चीला बाहेर गप्पा मारत कुठेतरी जाऊन लगेच ये.
नाही नाही, येतो लगेच. चल.
चार दिवशी जाण पाच दिवशी माघारी.
थांब थांब. हम्म.
धरे माझ्यातर्फे गिफ्ट.
हम्म काय घ्यात उद्या चपातीची पण. काय लागा तुम्ही एक कामाच्या नावावर बोंबा बोंब.
सागराला म्हणा ये लवकर, बस जाण बसते तिकडेच पुरी बघत.
जाऊ दे, आज लय दिवसातून चिकन खायला भेटते आपल्याला. भात खाऊन खाऊन वैतागलेलो, चपाती आणि चिकन खावा आज.
हो
अरे देवासारखा आलाय जाऊन चिकन घेऊन, नाहीतर आपण आपलं आपलंच काही होत होतो.
हो तर काय जायला लय वाईट ते भात खाऊन तर असं झालंय मला नको वाटायला लागले.
हम्म.
हा
तर काय
सागरा येईल ना लवकर, नाही तर ती बसेल तिकडे, तुला माहिती आहे, बाहेर गेल्यावर तिथं कसं असतं.
येईल येईल येईल. हम्म, नाही येते येते. ते लवकर हे कर म्हणजे कालवून कालवून टाकू.
हा हो चालतंय की.
चपाती उचल तो माझ्या.
हम्म आणि थोडासा भात करू सागरासाठी, आपण तर काय खाणार नाही बाबा.
हम्म. हा हा, चाल चालतंय.
हम्म, चालतंय.
ओके.
लगा किस ना एकच नंबर. हा ह्यालाच म्हणायचं सातारी तडका, एक नंबर.
भारी बनवलाय ना?
घ्या वाडा आता.
घ्या वाढून आता. चांगला नाही.
सागराला बोलव, सागऱ्या ये लवकर. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कळवायला विसरू नका,
लाईक करा.
सबस्क्राईब करा,
शेअर करा आणि घंटा वाजवायला विसरू नका.
घंटा वाजवायला विसरू नका.